उठता बसता राजकारणातील सुसंस्कृततेवर बोलायचे, यशवंतराव चव्हाण यांच्या सुसंस्कृत राजकारणाचे दाखले द्यायचे आणि विरोधकांना चिमटे घ्यायचे, हेच धंदे शरद पवार करत आले आहेत. उपमुख्यमंत्री पदासारख्या संविधानिक पदावरील नेत्याला आईमाईवरून शिव्या देणाऱ्या मनोज जरांगे यांच्यासारख्या माणसाची बाजू शरद पवार घेतात तेव्हा कुठे गेला गोविंदसुता तुमचा सुसंस्कृतपणा हे विचारल्याशिवाय महाराष्ट्राची जनता राहत नाही. मनोज जरांगे यांची उर्मट वक्तव्ये, त्यांच्या आंदोलनाला असलेली विशिष्ट पक्षाची फूस संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली आहे. विधिमंडळात यावर चर्चासुद्धा झाली आहे. स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमच्या स्कॅनर खालीही आली आहे. तरीही शरद पवार यांचे राजकारण हे की ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच असभ्यतेचा आरोप करत मनोज जरांगे यांची बाजू अप्रत्यक्षपणे उचलून धरत आहेत. मनोज जरांगे तोल सुटल्यासारखे बोलायला लागल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची आईमाई काढली. राजमाता जिजाऊंची आन महाराष्ट्र विसरणारा नाही, माऊलीचा अपमान असे म्हणत तमाम महाराष्ट्रातील जनता देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने बोलू लागली आहे. सर्वपक्षीय आमदारांनी सुद्धा फडणवीस यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे मनोज जरांगे आणखी भडकले आहे. फडणवीसांवर तसाच हल्लाबोल करण्याच्या प्रयत्नात आपल्या तोंडून चुकून आईमाई गेली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो असे ते बोलून गेले, पण आमच्या आईमायावर फडणवीसांनी गोळ्या घातल्या, लाथा मारल्या असे बेछूट आरोपसुद्धा जरांगेंनी केले. त्यांच्या पाठोपाठ शरद पवारांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरच असभ्यतेचा आरोप केला. यासाठी त्यांनी स्वतःच्या पन्नास वर्षाच्या राजकारणाचा नेहमीचा हवाला दिला. शरद पवारांची या सगळ्यांवर मखलाशी तरी पहा. ते म्हणाले की खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचे वक्तव्य जबाबदारच असलं पाहिजे. जबाबदार लोक इतकं पोरकट बोलतात हे महाराष्ट्रात कधीही पाहिलं नाही. मी महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण यांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेक लोकांची वक्तव्य पाहिली. एखादा माणूस तुमची आईमाई काढतो आणि तुम्ही फक्त त्याचा प्रतिवाद करू लागला की असभ्य वक्तव्य, वा रे पवार साहेब तुमचा सुसंस्कृतपणा, असे आता लोक बोलू लागले आहेत. जरांगे यांचा माझ्यासोबत संबंध बोलायचे तर त्यांचे उपोषण सुरू झाल्यानंतर मी पहिल्यांदा गेलो होतो. मी त्यांना भेटून एवढंच सांगितलं होतं की तुमच्या मागण्या संदर्भातील आग्रह समजू शकतो, पण दोन समाजात अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचे सामाजिक ऐक्य टिकेल असे करा. तुमच्या समाजासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजासाठी हे योग्य दिसणार नाही, एवढाच त्यांचा आणि माझा संवाद झाला असं पवार म्हणाले. आता याची क्रोनॉलॉजी पहा. पवार म्हणतात दोन समाजात अंतर वाढेल असं काही करू नका असं मी त्यांना सांगितलं, पण या भेटीनंतरच जरांगे आणखी आक्रमक होऊन छगन भुजबळ यांच्या विरोधात बोलू लागले, लोकप्रतिनिधींना शिवीगाळ करू लागले. मनोज जरांगे यांनी आरोप केल्यानंतर आता त्यांच्या आंदोलन प्रकरणात एस आय टी चौकशी लावली जाईल. यातून कोणत्या पक्षाचा यात हात आहे हे तपासले जाईल असे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात सांगितलं आहे. त्यावर शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलं आहे. एस आय टी चौकशी करा, अवश्य करा. वाटेल ती चौकशी लावा, आमची काही हरकत नाही. कर नाही त्याला डर कसला, संबंधच नाही. ते म्हणतात फोन आले, मी मनोज जरांगेंना एक फोन जरी केल्याचे सिद्ध केले तर मी वाटेल ते मान्य करेन, असे शरद पवार म्हणाले. आता अशा गोष्टी, अशी कारस्थाने, असे षडयंत्र फोनवर होते असं मानायला महाराष्ट्राची जनता दूधकुळी आहे का? जरांगे प्रकरणाची एस आय टी चौकशी होईल, त्यातून सत्यही यथावकाश बाहेर येईल. पण अनेकांच्या तथाकथित सुसंस्कृततेचे बुरखे मात्र यातून फाडले गेले आहेत हे निश्चित.